गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
अचलपूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या देवमाडी ग्रामपंचायतच्या जागेवर फातिमा कॉन्व्हेंट स्कूलने अचानकपणे जेसीबीच्या माध्यमातून खोदकाम करत असल्याची बाब तीन फेब्रुवारी रोजी ग्रामपंचायत प्रशासनाच्या निदर्शनात येताच सरपंच पद्मा सोळंके, उपसरपंच शैलेश म्हाला, ग्रामविकास अधिकारी पठाण सह ग्रामपंचायत सदस्य यांनी फातिमा कॉन्व्हेंट स्कूलच्या वतीने सुरू असलेले काम तात्काळ थांबवीत त्यांना त्या ठिकाणी अतिक्रमण न करण्या करण्याबाबत नोटीस बजावली आहे. ग्रामपंचायत देवमाडी प्रशासनाच्या जागेवर फातिमा कॉन्व्हेंट स्कूलने अतिक्रमण केल्याने यापूर्वीही देवमाडी ग्रामपंचायतीने नोटीस बजावत ती जागा मोकळी करण्याबाबत निर्देश दिले होते. आज तीन फेब्रुवारी रोजी पंचनामा करत खोदकाम थांबवून सार्वजनिक रस्त्यावरील लेआउट नक्ष नकाशाप्रमाणे बारा मीटरचा रोड मोजून चुन्याची मार्किंग करत सार्वजनिक रस्त्यावर कुठलेही खोदकाम व अतिक्रमण न करण्याबाबत सूचना देत त्याचप्रमाणे टीन शेड व खेळणे रस्त्यावर आढळून आल्यास हे अतिक्रमण तीन दिवसात काढण्याचे निर्देशही ग्रामपंचायतीच्या वतीने फातिमा कॉन्व्हेंट स्कूल प्रशासनाला देण्यात आले आहे. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
मी ग्रामपंचायत देवमाडी सचिव कुमारी पी एस पठाण. आज तीन दोन दोन हजार चोवीस रोजी फातिमा कॉन्व्हेंटच्या समोरील सार्वजनिक रस्त्याची पाहणी केली असता असं आढळून आलं की फातिमा कॉन्व्हेंटमार्फत जे सी बीने रस्त्यावर खोदकाम करत अस आणि त्यांचं नियोजन बहुतेक बांधकाम करण्याचं आहे असं निदर्शनास आलं. त्यामुळे ग्रामपंचायत देवमाळीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, नागरिक आम्ही इथे उपस्थित झालो आणि ते त्यांची जे सी बीचं करत असलेलं खोदकाम थांबवलेलं आहे आणि सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण करू नये म्हणून त्यांना नोटीस दिली, मौखिक सूचना दिल्या आणि त्यानंतरही जर त्यांनी कुठे बांधकाम वगैरे केलं तर पुढे कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं त्यांना सांगण्यात येईल.
पद्मा पद्मा सोळंके, देवमाडी सरपंच. फातिमा फातिमाला आम्ही नोटीस दिली दिली होती. त्यावर आम त्यावर स्टे स्टे होता आणि काल रात्री आम्हाला जे सी बी आढळल्यास त्यां त्यांचं नियोजन बांधकामाचं असल्यामुळे असल्यामुळे आम्ही दुस दुसऱ्या दिवशी अकरा वाजता आम्ही फातिमामध्ये हजर झालो आणि आमचं ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायतीचा जो रोड आहे तो आम्ही ताब्यात घेतला.
काय मी शैलेश म्हाला मी शैलेश म्हाला, उपसरपंच, ग्रामपंचायत देवमाळी. इथे आम्ही याच्यासाठी आलो की रात्री आम्हाला असे निदर्शन आले की ते फातिमा कॉन्व्हेंटने सार्वजनिक रस्त्यावर, आमच्या ग्रामपंचायत देवमाळी सार्वजनिक रस्त्यावर जे सी बी चालवला आणि ते काहीतरी खोदकाम करत आहे बांधकामासाठी. आम्ही संध्याकाळी आलो, ते काही दिसले नाही, जे सी बी बंद केला. आम्ही परत सकाळी आलो, सचिव, सरपंच, आम्ही सर्वजण, आणि त्यांना पूर्वकल्पना दिली, त्यांना बोलावलं, ते कोणत्याच प्रकारचे प्रतिसाद देत नाही आहे. म्हणून आम्ही आमचा रोड जो बारा मीटरचा आहे तो आम्ही मोकळा करत आहे, सूचना फलक लावत आहे, मार्किंगवर त्यांना एक नोटीस दिली आहे. यांच्या यापूर्वी आम्ही तीन नोटीस देऊन चुकलो की अतिक्रमण काढून घ्या. ते कोणत्याच प्रकारचा ग्रामपंचायतला प्रतिसाद देत नसल्या कारण आज आम्ही सर्व मिळून तिथे मार्किंग केली आणि तीन दिवसाचा परत सुद्धा त्यांना नोटीस दिली. तीन दिवसात अस्थायी स्वरूपाचे दिसतच आहे, हे अतिक्रमण नाही काढले तर आम्ही ग्रामपंचायत जे सी बी लावून अतिक्रमण काढत आहोत तीन दिवसांना. याच्यासाठी आम्ही इथे जमलो आणि हे रोड आम्ही मोकळा करून देणार आहोत.